आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
श्री.भिमराव परमणावर यांना यंदाचा महाराष्ट्ररत्न सन्मान, राज्यस्तरीय उत्कृष्ट वधूवर सूचक प्रतिनिधी पुरस्कार जाहीर. सिद्धकला बहुउद्देशीय व शैक्षणिक व सामाजिक विकास संस्था, मिरज यांच्या वतीने दिला जाणारा यंदाचा महाराष्ट्र रत्न सन्मान राज्यस्तरीय उत्कृष्ट वधूवर सूचक प्रतिनिधी पुरस्कार 2025 याकरिता पुरस्कार निवड समितीने श्री.भिमराव परमणावर यांची निवड जाहीर केलेली आहे. 25 ते 30 वर्ष झाले. प्रामाणिकपणे, एकनिष्ठपणे त्यांनी वधूवर सूचक म्हणून खूप नाव कमावलेले आहे. आतापर्यंत 100हून अधिक विवाह त्यांच्याकडून जुळवले गेलेले आहेत. समाजामध्ये प्रत्येक जाती धर्माच्या वधूवर यांना ग्राउंड लेवलला जाऊन त्यांच्या गाठीभेटी घेणे आणि त्यांचे समुपदेशन करणे ही त्यांची कामाची कला आहे. त्यांच्या जिभेवरती गोडवा आहे. समोरच्या व्यक्तीला आपल्या वक्तृत्व शैलीने त्यांच्यावरती प्रभाव पाडून त्यांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करून विवाह जुळवण्याचे कौशल्य श्री.भिमराव परमणावर यांच्यामध्ये आहे. सर्वधर्मीय वधूवर परिचय मेळाव्याचे दर महिन्याला वेगवेगळ्या भागामध्ये आयोजन करून त्या भागातील वधू आणि वर यांना चांगल्या पद्धतीने सेवा उपलब्ध करून देणे, आतापर्यंत हे कार्य खूप प्रामाणिकपणे त्यांनी केलेले आहे. त्यांनी या कामामध्ये स्वतःला वाहून घेतलेले आहे. तन मन धन लावून ते या कामामध्ये प्रामाणिकपणे आतापर्यंत त्यांनी काम केलेले आहे. या कामाची पोचपावती म्हणून त्यांना जोडीदार विवाह संस्थेचे जनसंपर्क अधिकारी महाराष्ट्र राज्याचे म्हणून त्यांची पदोन्नती करण्यात आलेली आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक GS Satpute sir यांच्याबरोबर गेली अनेक वर्ष ते प्रामाणिकपणे अनेक निष्ठेने त्यांच्याबरोबर सहकारी म्हणून काम करीत असताना त्यांच्या खांद्याला खांद्या लावून त्यांनी ही संस्था एक रोपटे होते, त्याचे वटवृक्ष करण्यामध्ये खूप मोलाचा वाटा माननीय श्री.भिमराव परमणावर साहेब यांच्यामध्ये आहे. त्यांनी सुरुवातीला संस्थेची संपूर्ण धुरा आपल्या खांद्यावरती घेऊन ती जबाबदारी अत्यंत प्रामाणिकपणे, एकनिष्ठपणे पार पाडलेली आहे. वधूवर यांना त्यांच्या कोणत्याही अडीअडचणीमध्ये मार्गदर्शन करणे, त्यांना सूचना करणे, त्यांचे समुपदेशन करणे, त्यांच्या अनेक तक्रारीचे निवारण करणे या सर्व गोष्टी जनसंपर्क अधिकारी म्हणून त्यांनी चांगल्या पद्धतीने आतापर्यंत पार पाडलेले आहेत आणि भविष्यात देखील ते पार पाडतील. श्री.भिमराव परमणावर यांनी हे कार्य करत असताना घरातील संसाराचा गाडा हाकत असताना स्वतः MIDCमध्ये काम करून उरलेल्या वेळेमध्ये वधूवर सूचकचे काम करणे हे फार तारेवरची कसरत आहे. आठवड्यातून एकदा सोमवारी त्यांना सुट्टी भेटते. त्या सुट्टीचा उपयोग त्यांनी पूर्ण वेळ वधूवर सूचक या कामासाठी आत्तापर्यंत दिलेला आहे.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.